प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा, सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था, बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था, निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. Phone number 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.
Vaiduvadi Ahmednagar येथून अवैधरित्या कब्जामध्ये तलवार बाळगून दहशत करणारा इसम ताब्यात घेण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरनं ही कारवाई केली आहे. राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना जिल्ह्यामधील अवैध अग्निशस्त्र आणि हत्यारं बाळगणाऱ्या इसमाच्या विरुद्ध जास्तीत जास्त कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखा पथक जिल्ह्यामधील अवैध अग्निशस्त्रे आणि हत्याराबाबत अधिक माहिती घेताना 18 जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना माहिती मिळाली की सनी शिंदे हा इसम त्याच्या कब्जामध्ये विनापरवाना धारदार तलवार घेऊन फिरत आहे. दरम्यान खात्रीशीर माहिती मिळाल्यामुळे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेमधील सहाय्यक पोलीस निरीक्षक Hemant Thorat, police head constable Sunil Chavan, Sandeep Pawar, police Naik Bhimraj Kharse, police constable Sagar Sasane आणि जालिंदर माने अशांचं पथक नेमून पंचांना सोबत घेऊन संशयितांची माहिती घेऊन तो सापडल्यास त्याला ताब्यात घेऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक त्या सूचना पथकाला दिल्या आणि त्या पथकाला रवाना करण्यात आलं. पथकानं ताबडतोब वैदुवाडी अहमदनगर इथे जाऊन खात्री केली आणि या ठिकाणी एक संशयित इसम त्यांना फिरताना दिसून आलाय. मोठ्या शिताफीनं त्याला ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान ताब्यात घेतलेल्या संशयितास पोलीस पथकाची ओळख सांगून त्याला नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव सनी दुर्गाजी शिंदे असं सांगितलंय. त्याची अंगझडती घेतली असता 1000 रुपये किमतीची एक धारदार तलवार सापडली आहे.
दरम्यान त्याच्याविरुद्ध police head constable Sandeep Kachru Pawar, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांच्या फिर्यादीवरनं तोफखाना पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस करतायत. ही कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, तसेच प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर, हरीश खेडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.